नमस्कार, आपण बघत आहे MAHARASHTR PRATIMA. बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी चऱ्हाटा येथे थेट शेतकऱ्यांशी संवाद साधून प्रश्नांचे केले निराकरण. बुधवार दिनांक 11 डिसेंबर रोजी चऱ्हाटा मंडळाची मंडळ स्तरीय बैठक बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. प्रभारी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, बीडच्या उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या बैठकीत प्रशासकीय योजना व प्रलंबित कामकाजांचा आढावा घेण्यात आला. या बैठकीला मंडळातील नागरिक, शेतकरी, मंडळ अधिकारी, धान्य दुकानदार तसेच अंगणवाडी सेविका इत्यादी उपस्थित होते. सर्वप्रथम सर्व गावकरी व ग्रामपंचायत अधिकारी यांच्यातर्फे चंद्रकांत शेळके यांचा यथोचित सत्कार करण्यात आला व त्यानंतर बैठकीस सुरुवात झाली. सुरुवातीलाच तहसीलदारांनी सांगून टाकले की तुमचे प्रश्न तुम्ही बिनधास्तपणे माझ्यासमोर मांडा. ही कसली बैठक आहे म्हणून ताणतणाव न घेता अगदी गप्पा मारत मारत आपण सगळ्यांचे प्रश्न जाणून घेऊ व त्यांना सक्षमपणे सोडवू. सर्वसामान्य लोकांच्या विद्यार्थ्यांची प्रगती, त्यांचा हजेरीपट तसेच शाळेचे वातावरण यांची पाहणी केली. शाळेच्या मुख्याध्यापक श्रीमती परदेशी यांनी सत्कार करून शाळेबद्दल माहिती दिली. शाळेची आतापर्यंतची प्रगती व भविष्यातील त्यांचे असलेले उद्दिष्ट तहसीलदारांसमोर मांडले. शाळेतील दिला जाणारा पूरक आहार, योग्य शिक्षण व त्यांची कौतुकास्पद असलेली उपस्थिती याबद्दल तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी स्टाफ व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. तहसीलदार शेळके यांनी ग्रामीण भागात स्वतः येऊन शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या व त्यावर उपाययोजना केल्याबद्दल सर्वसामान्य जनतेने समाधान व्यक्त केले.
या ठिकाणी चऱ्हाटा महसूल विभागाच्या वतीनं मंडळाधिकारी व सर्व त्यांची टीम यांच्या वतीने या ठिकाणी साहेबांचा यथोचित असा सत्कार होत आहे. मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की आपण टाळ्यांच्या गजरामध्ये साहेबांचं स्वागत करायचं.
नाही तरी तुमची चांगली भावना आहे म्हणून तुम्ही सत्कार केला. बीडला जॉईन झाल्यानंतर मी असं ठरवलं होतं की सर्व मंडळाच्या ठिकाणं जे आहेत, जसं आमचे नेकनूर, चराटा, चौसाळा, बाकी सगळे 16 मंडळ आहेत, प्रत्येक ठिकाणी जायचं, गावकऱ्यांसमोर बसून आपलं तुमच्या काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत किंवा आमच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत त्या जाणून घ्यायच्या. मग त्यासाठी तुमच्या समस्या फक्त माझ्याशी संबंधित नसतात, मग तुमच्या अडचणी असू शकतात एखाद्या वेळेस ग्रामपंचायतशी संबंधित, तुमची अडचण असू शकते कृषी सहाय्यकाकडे, तुमची अडचण असू शकते एखाद्या BLOकडे, म्हणजे इलेक्शनचं काम करतात त्यांच्याकडे. ह्या अनुषंगाने मी तुमच्या भेटीला इथं आलेलो आहे. आपल्या भेटीचं बैठकीचं स्वरूप असं राहील की आपण सर्वप्रथम मी तुम्हाला सांगितलं की मग आमची जी रेग्युलर मीटिंग असते, म्हणजे ती मीटिंग पण आहे, बैठक पण आहे. मग या सगळ्यांना घेऊन मी बसेल, आमचे जे विषय असतात इतर ते मी चर्चा करेल. मग त्यासाठी तुम्ही नाही थांबलं तरी चालतं. प्रथम मला सांगा, इथं काय ग्रामपंचायत कार्यालय का? अच्छा, पशुवैद्यकीय दवाखाना सभागृह आहे. अच्छा, आयुष्यमान हे पण ते तुमचं उपकेंद्र आहे का? उपकेंद्र PSC पण आहे, PSC इथं उपकेंद्र आहे. अच्छा, हा नवीन बिल्डिंग दिसते बाहेर, ही PSC आहे. चराट्याचा तसा इतिहास
कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. सर्व चराटा मंडळातील मंडळ अधिकारी व सर्व तलाठी व सर्व मंडळातील ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, BLO आणि राशन दुकानदार, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. मी प्रथमतः चराटा ग्रामपंचायतच्या वतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी सर्वांचं खूप खूप असं स्वागत करतो.